नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या येणाऱ्या सत्तावीस जानेवारीच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की मधू ही ॲक्सिडेंट झाल्यानंतर सिंधू तिचे ऑपरेशन करते आणि ऑपरेशन झाल्यानंतर मधू ही शुद्धीवर आलेली असते. परंतु शुद्धीवर आल्यानंतर मधूला पूर्ण हे राघव आणि सिंधूचे प्रेम आठवते, कारण या अपघातामध्ये राघवने फक्त सिंधूचा विचार केला आणि मला कोणतीही किंमत न देता मला इतक्या संकटात केवळ राघव आणि सिंधूमुळे यावे लागले. त्यामुळे आता सिंधूने मधूचा इतका जीव वाचूनसुद्धा मधूला त्याची थोडीशीसुद्धा जाणीव राहिलेली नसते आणि ती सिंधूला आणि राघवला एकत्र बघून तिचा आणखीनच जळफळाट होत असतो. तर तिला वाटत असते की आता राघव पूर्णपणे हा सिंधूचा होईल आणि विनायक तर हा सिंधूच्या पूर्णपणे जवळ तर आहेच आणि राघवसुद्धा सिंधूच्या खूप जवळ जाईल, कारण सावी ही त्याची मुलगी आहे हे राघवला समजलेले असते. तेव्हा सी मधूला भीती वाटत असते की राघव आणि सिंधू आता परत एकत्र येतील. तेव्हा म सिंधूला राघव आणि विनू यांच्यापासून दूर करण्यासाठी मधूने असा एक प्लॅन आखलेला असतो. तेव्हा मधू हॉस्पिटलमधून घरी आलेली असते आणि ती सर्वांना म्हणते की मला सर्वांबरोबर एक महत्त्वाची गोष्ट ब-, म्हणजे सांगायची. आणि जेव्हा हॉस्पिटलमध्ये मधू ही, अ, जीव देण्याचा प्रयत्न करू लागते आणि सिंधूला म्हणत असते की तू जर माझा मला दिलेले वचन पूर्ण केले नाही तर मी माझा जीव देईल, कारण मला जगून तर काही उपयोगच नाही, कारण राघवला तर तू माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न तर केलाच आणि मला जे काही प्रॉमिस केले ते सुद्धा तू प-, म्हणजे कोणतेही प्रॉमिस पूर्ण केलेले नाही, मला फसवलेस, प्रत्येक वचनामध्ये तू मला फसवले आणि राघव आणि विनूच्या जवळ जाण्याचा तू नक्की प्रयत्न करते, नक्की तुझ्या मनामध्ये दुसरेच आहे आणि तू मला तुझ्या शब्दामध्ये गुरफटते, परंतु आता मी तुझ्या शब्दावर विश्वास ठेवणार नाही. त्यामुळे तुला जर राघवपासून दूर व्हायचे असेल तर तू एकच गोष्ट करू शकते. तर मधू ही आपली नस कापायला लागते. तर सिंधू ही मधूला म्हणत असते की प्लीज तुम्ही असे करू नका, कारण विनायकला आणि राघवला तुमची खरंच खूप गरज आहे. राघवने जसे तुम्हाला हे तुमचा अपघात झाला तेव्हापासून पाण्याचा थेंबसुद्धा घेतलेला नाही आणि विनायकसुद्धा आई आई म्हणून म्हणजे, अ, तुम्हाला आवाज देतो. आणि ज्यावेळेस मी तुमचं ऑपरेशन करण्यासाठी आतमध्ये आले होते तेव्हा राघवचे तुमच्याविषयीचे प्रेम मला त्यांच्या डोळ्यामध्ये दिसले, कारण इतक्या प्रेमाची माणसं तुमच्या जवळ असताना तुम्ही असा प्रयत्न का करतात. मधू म्हणत असते की त्या प्रेमाच्या माणसांचा काय उपयोग, कारण राघवने सिंधू तुझा जीव अगोदर वाचवला, माझ्या जीवाची कोणतीही पर्वा त्याने केली नाही. त्यामुळे जर राघवपासून तुला कायमचे दूर जायचे असेल तर तू मला एक प्रॉमिस दे की तू दुसरे लग्न करशील, जर दुसरे लग्न केले तरच तू राघवच्या आयुष्यातून दूर जाऊ शकते आणि हा तुझा स्वतःचा निर्णय असेल असे तू घरच्यांना दाखवायचे. तेव्हा मधूचा जीव वाचवण्यासाठी सिंधूही म्हणत असते की ठीक आहे मधुताई, मी तुम्हाला प्रॉमिस करते की मी दुसरे लग्न करेल. त्यानंतर सिं मधू तर खूप खुश झालेली असते, कारण घरी आल्यानंतर तिला असे वाटत असते की आता सिंधू तिचे प्रॉमिस नक्की पूर्ण करेल. आणि मधूने एक प्लॅन तयार केलेला असतो. एका मुलाला तिने सिंधूसाठी त्याची निवड केलेली असते आणि हा सर्व तिचा डाव असतो. घरी आल्यानंतर मधू म्हणत असते की सिंधूने एक खूप मोठा असा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय मी तुम्हाला सांगते की सिंधू दुसरे लग्न करण्यासाठी तयार झाली. तर ते ऐकून राघवला मात्र खूप राग आलेला असतो. राघवला वाटत असते की सिंधू असा कोणताही निर्णय म्हणजे ती मनाने घेणार नाही, नक्की यामागे तिला कुणीतरी जबरदस्ती करत असणार. कारण सिंधूला जर हा निर्णय घ्यायचा असता तर तिने एकदा मला त्या निर्णयाबद्दल विचारलेले असते, परंतु हे नक्की काहीतरी कारस्थान आहे हे राघवने पूर्णपणे ओळखलेले असते. तेव्हा मधू त्याला विचारते की सिंधू दुसरे लग्न करणार नाही याचे नेमकं तुला कारण काय माहिती? तेव्हा राघव मात्र काही उत्तर देत नाही आणि राघव मधूला म्हणत असतो की माझा सिंधूवर पूर्ण विश्वास आहे की सिंधू दुसरे लग्न करू शकत नाही. इतक्या दिवस तिने सावीचा सांभाळ केला, सावीपासून इतक्या दिवस ती तिने मला लांब ठेवले, परंतु तिने कधीही आपल्या चारित्र्यावर म्हणजे असं असा डाग येऊन दिलेला नाही. आत्तापर्यंत एकटीने सावीचा सांभाळ केला आणि आता लगेच तिने इतक्या घाईने लग्नाचा निर्णय ती घेऊ शकत नाही. तेव्हा राघवचा सिंधूवरील विश्वास पाहून मधूचा तर खूपच जळफळाट होतो. तेव्हा मधू म्हणत असते की सिंधू तूच सांग ना गं, तू हा निर्णय मनाने घेतला की तुला कोणी जबरदस्ती केली? तेव्हा सिंधूला वाटत असते की मधुताई परत काहीतरी नवीन नाटक करतील आणि नवीन कारस्थान खेळण्याऐवजी सिंधू मुद्दाम राघवपासून दूर जाण्यासाठी नाईलाजाने हा निर्णय घेते. सिंधू म्हणते की मीच हा दुसरा लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते ऐकून राघवच्या तर पायाखालची जमीन हादरते. सिंधू म्हणते की मी माझ्या आयुष्याला नव्याने सुरुवात करणार आहे. ते ऐकून राघवला तर आणखीन राग येतो आणि मधू लगेच ही सर्वांना प्रेमाने मिठाईसुद्धा भरवत असते आणि राघवला सुद्धा ती मिठाई भरवते. आणि त्याच वेळेस मधूने जो सिंधूसाठी म्हणजे मुलगा बोलवलेला असतो की विशाल कर्णिक हा त्याच वेळेस दरवाजामध्ये येऊन उभा राहतो आणि सिंधूने जो निर्णय घेतलेला आहे म्हणजे ती तिच्या न आयुष्याला नव्याने सुरुवात करणार हे अगदी बरोबर आहे असे स्पष्टपणे तो म्हणतो. तेव्हा लगेच सर्वजण हे ऐकतात आणि त्या विशाल कर्णिकडे सर्वजण हे धक्क्यानेच बघत असतात, कारण मधूने अशा कोणत्या मुलाची सिंधूसाठी निवड केली.
तर मधू खूप खूप खुश होऊन सर्वांना सांगते की सिंधूचा होणारा नवरा आला विशाल कर्णिक. आणि तेव्हा आता मधूने हा जा जो काही प्लॅन केलेला आहे तर राघव मधूचा हा प्लॅन त्याच्यासमोर कसा विशालमुळे येणार आणि विशालच मधूचे खरे रूप शेवटी राघव समोर आणणार. तर राघव मधूबरोबर जे काही असलेले नाते आहे ते पूर्णपणे तोडण्याचा कसा प्रयत्न करतो, कारण मधूला सावी आणि सिंधू यांना कायमचे राघवपासून दूर करायचे असते, म्हणून तिने हा घाईने निर्णय घेतलेला असतो. परंतु राघव हा सिंधूचे दुसरे लग्न होऊन देणार नाही आणि मधूचे सत्य त्याच्यासमोर कसे येते आणि मधूला तो चांगला कसा धडा शिकवतो हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.